नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. हृदयद्रावक अशी एक घटना घडलेली आहे. कर्जबाजारीपणाला कंटाळून तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे. नवऱ्याच्या अंत्यसंस्कारानंतर बायकोने देखील आपलं जीवन संपवलं आहे. अतिशय धक्कादायक ही घटना घडलेली आहे, पण ती नेमकं कुठे कधी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही आपल्या CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. परभणीमध्ये कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची घटना घडली. नवऱ्याच्या मृत्यूनंतर बायकोने देखील टोकाचे पाऊल उचलत आपलं जीवन संपवलं आहे. ही घटना परभणीच्या माळसोना गावामध्ये घडली आहे. आई वडील दोघंही सोडून गेल्यामुळे दोन चिमुकल्या मुली पोरक्या झाल्या आहेत. या हृदयद्रावक घटनेमुळे परभणीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार परभणीतील माळसोना येथे मनाला चटका लावणारी घटना घडली. बहिणीच्या लग्नासाठी बँकेकडून घेतलेले कर्ज कसे फेडणार या विचाराने सचिन जाधव वय 34 वर्ष या तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केली. आपल्या राहत्या घरी सचिन जाधव या शेतकऱ्याने कीटकनाशक पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. घरच्यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल केले. सचिन जाधव यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान 14 एप्रिल रोजी त्यांचा मृत्यू झाला. नवऱ्याच्या जाण्यामुळे सचिन यांच्या बायकोला मोठा धक्का बसला. नवऱ्याचे अंत्यसंस्कार पार पडल्यानंतर त्यांनीही टोकाचे पाऊल उचलले. त्यामुळे जाधव कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. एकाच वेळी कुटुंबातील दोन जणांच्या जाण्यामुळे जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सचिन यांची पत्नी ज्योती जाधव यांनी देखील नवऱ्याप्रमाणेच आत्महत्या केली. त्यांनी देखील कीटकनाशक पिऊन आपले जीवन संपवलं. तरुण पती पत्नीच्या मृत्यूमुळे माळसोना गावावर शोककळा पसरली. आईवडिलांचे डोक्यावरील छत्र हरवल्यामुळे दोन चिमुकल्या मुली पोरक्या झालेल्या आहे आणि त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर या हृदयद्रावक घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.